आणि त्याच्या <laughs> मी दाखवून दाखवूनच दमले सगळं साहित्य. आणि भरपूर सारी ज्वेलरी पण आणलेली आहे, चार चार सेट आणलेले आहेत बांगड्यांचे. एवढी सुंदर आहे ना. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काही दिवसांपूर्वी काही दिवसांपूर्वी नाही, आता महिन्यांपूर्वीच म्हणावं लागेल, कारण की आई पप्पा वगैरे आले होते. तर त्याच्यानंतर लगेचच मी आईंनी भारतातून काय काय म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तू आणल्या वगैरे या सगळ्या गोष्टी तर तुमच्याबरोबर शेअर केल्याच होत्या. पण त्याचबरोबर आईंनी भरपूर साऱ्या गोष्टी अशा म्हणजे कपडे वगैरे या सगळ्या गोष्टी, ज्वेलरी, दागिने खूप काय काय आणलं होतं, तर ते तुमच्याबरोबर शेअर करायचं राहूनच गेलं होतं. मी म्हणत होते video बनवेन बनवेन बनवेन, पण तसा वेळच मिळाला नाही, कारण की आमचं ट्रॅव्हलिंग पण भरपूर चालू आहे, कुठे कुठे ट्रिपला वगैरे जातोय, आई पप्पांना नवीन नवीन ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न आहे, पूनमताईला नवीन नवीन ठिकाणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष खूप जास्त एन्जॉय करतोय. तर त्या सगळ्या घाई गडबडीमध्ये ना मला ते सगळं दाखवायचं राहूनच गेलं. आणि मी नेहमीच भारतातून आणलेले काही जे कपडे वगैरे असतील तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करते, जेणेकरून तुम्हाला त्याचा इझी ॲक्सेस सुद्धा आहे, म्हणजे भारतातल्या भारतात तुम्ही घेऊ पण शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं व्हरायटी पण बघायला मिळते, आयडिया पण मिळतात. सो म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये ते शेअर करू. आणि आईंनी माझ्यासाठी खूप छान अशी साडी पण आणलेली आहे, ड्रेसेस आणलेले आहेत, तर ते सगळ्या गोष्टी मी शेअर करते आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मुलांचे सुद्धा ड्रेसेस वगैरे ते शेअर करते. मग असेच आमचं जेवण वगैरे झालं, म्हणजे लंच, आणि त्यानंतर आता सगळेजण आराम करतायत. आणि त्याचबरोबर आयुष आणि पूनमताई सुद्धा थोडंसं रिलॅक्स करतायत. सियाना घरी आहे, तर मध्ये मध्ये कदाचित तिचा थोडासा आवाज येईल. सगळेजण वरतीच आहेत आता. आणि मी किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी म्हटलं की संध्याकाळी बाहेर जायचंच आहे आम्हाला, तर मग म्हटलं की थोडंसं मी लवकर रेडी होते आणि तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करते. आणि मग मला जागच्या जागी पण सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत, त्यामुळे ॲक्च्युली तर भरपूर सारे दागिने, ज्वेलरी आणलेली आहे आईंनी, तर ते सगळ्या गोष्टी मी शेअर करीन. प्लस इकडे मुलांचे कपडे आहेत, इकडे माझे कपडे आहेत, त्या सुद्धा गोष्टी शेअर करीन. आणि चलो let start, जास्त वेळ घालवत नाही, भरपूर गोष्टी शेअर करायच्या आहेत मला. So let start with kids clothes. तर पहिल्यांदा आईंनी सियानासाठी हा छान असा एक घागरा शिवून आणलेला आहे. तर थोडासा मोठा, म्हणजे साईजला जरासा मोठा आहे उंचीला, पण सियानाला काहीच दिवसांमध्ये येईल हा. मुद्दामून इथे जेव्हा क म्हणजे गोष्टी आणतो ना कपडे वगैरे, तर थोडा एखाद साईज आम्ही मोठाच घेऊन येतो, म्हणजे जास्ती दिवस एखाद दोन वर्ष वापरता येतो. आणि त्याच्यावरचं हे आहे छान असं ब्लाऊज, हे सुद्धा ते सियानाच्या मापाने शिवून घेतलंय. त्यांनी कापड घेतलं होतं आणि त्यानंतर जवळच एका टेलरकडनं शिवून घेतलंय. आणि ही त्याच्यावरची आहे छानपैकी ओढणी. तर जेव्हा सियाना हे वेअर करेल, आता सण वगैरे येतील त्यावेळेस, तर तेव्हा तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर अजून एक सियानासाठी ड्रेस आणलेला आहे. नातीचं खूप कौतुक आहे आणि मुलींचे कपडे तर खूप मिळतात, त्यामुळं आईंनी भरपूर सारे वेगवेगळे कपडे घेऊन आल्या. हा एक असा छानपैकी फ्रॉक आणलेला आहे आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलं. उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी एकदम छान आहे. खाली असा घेर आहे, त्याला फ्रील आहे. सियानाला असे फ्रॉक फार आवडतात, सो तो एक फ्रॉक घेऊन आलेले आहेत. त्यानंतर शौर्यासाठी त्यांनी आणलेले आहे हा असा सेट. तर हा आहे टी शर्ट आणि त्याचबरोबर ही त्याच्याचबरोबर अशी मॅचिंग पॅन्ट आहे. तर असा सेट आणलेला आहे. उन्हाळ्यासाठी ॲक्च्युली हे कपडे खूप उपयोगी पडतात, होजियरीचे कपडे असतात, सो मुलांना म्हणजे असं कम्फर्टेबल वाटतं जास्त. त्यानंतर हा एक सेट आहे आणि त्याचबरोबर त्याच्यावरची ही मॅचिंगची अशी पॅन्ट आहे. आणि अजून सुद्धा आहेत कपडे, तर सणावाराला वगैरे घालण्यासाठी एकदम छान असे हे कपडे आणलेले आहेत. हे जे इथे पिन आहे ॲक्च्युली, हे जे आहे शौर्याचा कुर्ता आहे हा आणि त्याच्यावरची ही मॅचिंगची पॅन्ट आहे व्हाईट कलरची. सो असं आहे हे कुर्ता आणि पॅन्ट. आणि मला सियाना आणि शौर्याला ना सेम कपडे घालायला खूप आवडतं, तर मॅचिंग कपडे, ट्विनिंग म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये. सो सेम त्याच कापडामध्ये सियानासाठी आहे हा पंजाबी ड्रेस, म्हणजे काय म्हणायचं या पंजाबी ड्रेसच सेट आहे. तर हा वरचा टॉप आहे आणि त्याच्या खाली ही आहे पॅन्ट. तर ही अशी पॅन्ट आहे, शरारा पॅन्ट म्हणतात ना त्या टाईपमध्ये ह्याच्या खाली, आणि हा वरती असा टॉप. तर हे असं कॉम्बिनेशन आहे आणि शौर्याचं पण सेम असंच आहे. आणि ही त्याच्यावरती येलो कलरची छान अशी ओढणी आहे, सिम्पलच आहे एकदम ओढणी, पण दोघांना एकत्र असे सेट घातले ना तर खूप छान दिसतं, मला आवडतं बेसिकली. म्हणून मग ते मी आईंना सांगितलं होतं की असं सेटमध्येच काहीतरी आपण घेऊया. सो ऑनलाईन ऑर्डर केलं होतं या दोन गोष्टी. तर हे झाले मुलांचे कपडे आणि चेतनना पण भरपूर सारे कपडे घेऊन आले. तर तीन टी शर्ट आणलेले आहेत आणि त्यानंतर सणाला घालायला झब्बा कुर्ता आपण म्हणतो ना तसं आणलेलं आहे. सो चेतनना सुद्धा भरपूर कपडे आणलेले आहेत, पण या व्हिडिओमध्ये मी ते शेअर करत नाहीये. आता मी शेअर करते माझे कपडे आणि भरपूर सारी ज्वेलरी पण आणलेली आहे. So I think let's start with jewellery आणि मग माझे जे साड्या आणि कपडे आहेत ते सगळं शेअर करते. सो ज्वेलरी तर भरपूर आणलेली आहे. आपण सुरुवात करूया ह्याच्यापासून. तुम्ही बघू शकता डब्बा भरून ज्वेलरी आहे. खूप जणांचा प्रश्न असतोच की ही सगळे दागिने म्हणा आणि हे सगळं कुठून ऑर्डर केलं, तर म्हणून आधीच मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. अक्ष अक्षता काकड यांचं एक इंस्टाग्राम पेज आहे ज्वेलरी क्रिएशन्स, तर त्या पेजवरनं या सगळ्या गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. इथे स्क्रीनवरती पण मी दाखवते त्यांचा पूर्ण सगळा कॉन्टॅक्ट इन्फो आहे. तर कुणाला काही ऑर्डर करायचं असेल ज्वेलरीमधलं, जी मी आता दाखवणार आहे त्या ज्वेलरीमधलं काही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही या इन्स्टा पेजवरनं ऑर्डर करू शकता. आणि सगळ्या गोष्टी एकदम छान आलेल्या आहेत, मस्त आलेल्या आहेत. मला पर्सनली मला खूप आवडलेल्या आहेत. सो ज्वेलरीचं पॅकिंग वगैरे अगदी व्यवस्थित केलेलं आहे. आणि हे जे आहे हा पहिला नेकलेस आहे, तर एकदम असं छोटासा पेंडंट आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. डेली वेअरसाठी वगैरे खूप छान आहे, क्यूट आहे एकदम. त्याच्यानंतर हा एक पॅटर्न आहे, मंगळसूत्र टाईप आहे आणि खूपच युनिक असं आहे. मी असं पाहिलंच नव्हतं आतापर्यंत. म्हणजे ही जी आहे ना तार वायर, तर ते मी कधीच आधी ह्याच्या आधी पाहिलं नव्हतं. सो असं हे छानसं मंगळसूत्र आहे. त्यानंतर सेम त्याच पॅटर्नमध्ये फक्त पेंडंट डिफरंट आहे. हा जो आहे तो दुसरा नेकपीस आहे आणि पॅटर्न सेमच आहे पण पेंडंट थोडंसं डिफरंट आहे. हे सगळं पाकिटातून काढून परत पाकिटात ठेवायचंय मला हे. सो या सगळ्याचं छान असं इंडिव्हिज्युअल पॅकिंग वगैरे केलेलं आहे. हा एक आहे तो नेकपीस आहे चोकर टाईप, तर ह्याचं पेंडंट पण असं आहे, खूपच सुंदर आहे. हे सियानाला पण खूपच छान दिसेल. त्याच्यानंतर हा जो नेकपीस आहे ना हा मोत्यामध्ये आहे आणि इतका सुंदर आहे, कुठल्या पण ट्रेडिशनल वेअरवरती वगैरे खूपच छान दिसणार. तर हा असा आहे मोत्याचा. मला मोत्याचे दागिने खूप आवडतात, अगदी ऑथेंटिक असे दिसतात आणि आपलं जे ट्रेडिशनल लुक असतो ना त्याच्यावरती खूप जास्त सूट करतात. हे त्याच्यावरचेच असे इयरिंग्ज आहेत मॅचिंगचे असे. सो हा एक सेट झाला. त्यानंतर हे मंगळसूत्र आहे छानसं असं, हे चंद्रकोर सारखं आहे. हे डिझाईन खूप जास्त आता ट्रेंडिंगला आहे असं म्हणू शकतो. आणि छान असं मोठं मंगळसूत्र आहे असं आहे. त्यानंतर सेम त्याच्यावरचेच मॅचिंगचे असे इयरिंग्ज आहेत. सेम त्याच पॅटर्नमध्ये नेकलेस आहे. बेसिकली हा पूर्ण असा सेटच आहे. खूपच सुंदर आहे, मला खूप जास्त आवडला. हा असा हा असा नेकलेस आहे, खूप सुंदर नेकलेस आहे. आणि हा जेव्हा सेट पूर्ण सगळा असा वेअर करणार ना तेव्हा इतका शोभून दिसणार ना, मस्त दिसणार. आता मी वाटच बघतेय कधी मी असा ट्रेडिशनल छान लुक करेन. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि नथ नाही असं कसं काय. सो त्याच्यावरचीच मॅचिंगची अशी सेट मध्ये नथ सुद्धा आहे. मला तर राहवत नाहीये.
तर अशी नथ आहे, केवढी सुंदर आहे नथ, टिकली पाहिजे एक छान फक्त चंद्रकोरीची, मस्तच एकदम. तर असा हा पूर्ण सेट आहे, नेकलेस, कानातलं, मंगळसूत्र आणि नथ. खूपच छान आहे, खूप आवडला मला, ब्युटिफुल. आणि नथ आहे त्यामुळे तर अजूनच सगळं शोभून दिसतंय. त्यानंतर एक अशी सेपरेट नथ आहे, तर ही नथ आहे ग्रीन कलरची. तर जास्तीत जास्त आपल्या ज्या साड्या असतात किंवा म्हणजे ग्रीन कलर आपल्याकडे तसा बघायला गेलं तर साड्यांमध्ये, ब्लाऊजमध्ये किंवा एथनिक वेअरमध्ये जास्त यूज केला जातो. सो त्यासाठी म्हणून मग ही ग्रीन कलरची नथ मी ऑर्डर केली होती. तर ही नथ अशी दिसते ग्रीन कलरची. आत्ता एवढी उठून दिसत नाहीये, पण जेव्हा तसा सगळा अटायर करणार छान तर खूपच सुंदर दिसेल, एकदम छान दिसेल. ओके, त्याच्यानंतर आईंनी आणलेल्या आहेत माझ्यासाठी बांगड्या. तर सगळ्या टाईपच्या बांगड्या त्यांनी आणल्या, मल्टी कलर पण आणल्या आहेत, साध्या पण आणल्या आहेत. सो ह्या एक बांगड्या आहेत मल्टी कलर किंवा पेस्टल कलरमध्ये. जर का थोडीशी अशी पार्टी वेअर वगैरे साडी नेसली तर ह्या बांगड्या खूप छान दिसतील अशा. सो ह्या बांगड्या घेऊन आल्यात. आईंना बांगड्या खरेदी करायला खूप आवडतं. सो मी त्यांना सांगितलं एक सेट आणा बांगडीचा, तर त्यांनी माझ्यासाठी चार चार सेट आणलेले आहेत बांगड्यांचे. त्यांना बांगड्या खरेदी करायला खूप आवडतं. त्यानंतर ह्या ज्या आहेत त्या ब्ल्यू कलरच्या बांगड्या आहेत. या थोड्याशा सिम्पलमध्येच आहेत, खड्याच्या आहेत साईडला आणि मेटलमध्ये आहेत या बांगड्या. त्याच्यानंतर ह्या बांगड्या त्यांनी आणलेल्या आहेत लाल कलरमध्ये. ह्या पण दिसायला खूप सुंदर दिसतात अशा रेड कलरमध्ये. हे जे आहेत ते कडे आणलेले आहेत, तर हे पण ब्ल्यू कलरचे कडे आहेत. हे पण म्हणजे हेच आहेत, खड्यांचं पूर्ण काम केलेलं आहे ह्याच्यावरती. तर अशा ह्या आहेत ब्लू बँगल्स, ब्लू आणि अशा गोल्डन म्हणू शकतो. आता हे दाखवतेय तर बोलता बोलता एकदम माझ्या लक्षात आलं की जेव्हा आई मला पहिल्यांदा बघायला आलेल्या लग्नाच्या, पण लग्न म्हणजे ठरलेलं आणि त्याच्यानंतर असंच एके दिवशी भेटायला आले पहिल्यांदा, जेव्हा चेतन पण नव्हते त्यांच्यासोबत, चेतन america तच होते, तर त्यावेळेस येताना आई माझ्यासाठी हिरव्या कलरच्या बांगड्या घेऊन आलेल्या. तर मला आता तेच आठवलं. सो त्यांना बांगड्या खरेदी खूप आवडते आणि त्यांची चॉईस पण बांगड्यांमध्ये खूप छान आहे, कारण की वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या.
पण त्या स्वतः काही घालत नाहीत, पण दुसऱ्यांसाठी मात्र भरपूर बांगड्या वगैरे विकत घेणं त्यांना खूप आवडतं. सो असं हे बांगड्यांचं कलेक्शन. <laughs> त्यानंतर फक्त माझ्यासाठी तर बांगड्या आणणं पॉसिबल नाही आहे, सियानासाठी नातीसाठी तर पाहिजेच. सो सियानासाठी पण ह्या गोल्डन कलरच्या आणलेल्या आहेत, जेणेकरून सगळ्या ड्रेसवरती मॅच होतील. त्यानंतर त्यानंतर सियानासाठी या मेटलच्या बांगड्या आणलेल्या आहेत आणि या ऑक्सिडाइजच्या बांगड्या आणलेल्या आहेत सियानासाठी. त्याच्यानंतर आईंनीच हा एक चोकर आणलेला आहे. असा आहे हा चोकर, खूपच सुंदर आहे, घातल्यावर तर खूप छान दिसणार. आणि ह्याचं पेंडंट पण ग्रीन आहे आणि ती ग्रीन कलरची जी नथ मी तुम्हाला दाखवली ती ह्याच्यावरती खूप छान दिसणार, मॅच होणार एकदम. त्याचबरोबर आई कुठेतरी ट्रिपला गेल्या होत्या, त्यांनी मला गावाचं नाव सांगितलं, आता मला आठवत नाहीये, पण I think राजस्थानमध्ये वाटतं. तर तिथून त्यांनी मला या बांगड्या आणल्या होत्या. तर आणून त्यांना वर्ष झालं या बांगड्या, पण आत्ताच आमची भेट झाली, तर आता येताना त्या या घेऊन आलेल्या आहेत. तर ह्या सुंदर अशा बांगड्या आहेत, स्पेशली राजस्थानमध्ये बनलेल्या. अजून एक आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नाव आहे, त्यांनी ॲक्च्युली माझ्यासाठी चिठ्ठी लिहून पाठवली. त्यांचं नाव आहे श्रद्धा निमेश आणि त्यांचा ब्रँड आहे चाफा, इंस्टाग्राम पेज आहे आणि त्या मुंबईहून आहेत. तर त्यांनी छान अशी माझ्यासाठी एक नोट लिहून पाठवलेली आहे आणि त्यांची मुलगी आहे तर तिला सुद्धा video बघायला आवडतात आणि भरपूर काय काय गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत. असे जेव्हा पत्र येतात किंवा नोट येते तर खूप भारी वाटतं वाचायला. तर मी अशा गोष्टी तर मी जपूनच ठेवते. तर त्यांनी सुद्धा एक असंच त्यांच्या ब्रँडचं टोकन असं म्हणू शकतो, ह्याला बोरमणी असं म्हणतात आणि ही जी आहे ती बोरमणी फ्युजन माळ आहे. ही एक त्यांनी पाठवलेली आहे, ही मी सुद्धा वापरू शकते, सियाना सुद्धा वापरू शकते. आणि त्याच्यानंतर ह्यांनी एक डोरलं बोरमणी मंगळसूत्र पाठवलेलं आहे, तर ते असं आहे. येस, त्यांचा परत एकदा जो ब्रँड आहे तो आहे चाफा बाय श्रद्धा, इन्स्टा पेज आहे त्यांचं, तर नक्की तुम्ही चेकआउट करा, जर तुम्हाला काही आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. पण thank you so much Shraddha. त्यानंतर आईंनी हा एक चोकर आणलेला आहे ब्लू कलरचा. तर का ब्लू कलरचाच का आणलाय हे आता मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यावरचे मॅचिंगचे इयरिंग्स पण आहेत ॲक्च्युली. तर हे असे त्याच्यावरचे मॅचिंगचे इयरिंग्स आहेत आणि हा चोकर कलरचा चोकर आणलाय कारण की जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आईंनी माझ्यासाठी ड्रेसेस पण आणलेत आणि साडी पण आणलेली आहे खूप सुंदर अशी. तर आईंनी यावेळेस येताना ब्लू कलरची साडी माझ्यासाठी आणलेली आहे आणि ही आहे ती साडी. आता कोणत्या तरी व्हिडिओमध्ये वगैरे जेव्हा मी नेसेन तर तेव्हा तुम्ही बघालच. आणि साडीचा पदर पण दाखवते.
तर असा आहे साडीचा पदर, मस्त फुलांची डिझाईन आहे आणि सेमी सिल्क म्हणतात ना त्या पॅटर्नमध्ये आहे आणि पूर्ण साडीवरती बुट्टे आहेत असे. तर दिसायला खूप छान आहे साडी आणि नेसायला पण एकदम सोपी असणार. घडी तर एकदम आरामात होती ह्याची. सो त्यामुळे आईंनी मला मॅचिंगच्या बांगड्या आणलेल्या आहेत. ब्लू साडीवरती मॅचिंग ब्लू बांगड्या आणल्यात आणि ब्लू गळ्यातलं पण आणलेलं आहे. साडी पाहिलीच तुम्ही आणि हे त्याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे, पण ब्लाऊज काही शिवलेला नाहीये म्हणून आईंनी हा विकतच आणलेला आहे ब्लाऊज. तर हा असा रेडीमेड ब्लाऊज आहे आणि मागून ह्याचा गळा वगैरे असा आहे. तर हा एक ब्लाऊज त्यांनी आणलाय आणि या साडीवरती एकदम छान मॅच पण होतोय हा ब्लाऊज, दिसताना पण खूप सुंदर दिसेल. आणि त्याचबरोबर त्यांनी अजून एक ब्लाऊज आणलाय, तो म्हणजे हा हा सिल्वर कलरचा ब्लाऊज आहे. तर माझ्याकडे गोल्डन कलरचे भरपूर ब्लाउजेस होते पण सिल्वर कलरचा एक सुद्धा ब्लाऊज नव्हता. मला वाटतं हा ब्लाऊज थोडा मोठा आहे, सो अल्टर वगैरे करावा लागेल. बॅक नेक असा आहे ह्याचा, व्ही नेक टाईप आहे. मला असे मिक्स अँड मॅच ब्लाउजेस आवडतात. त्यानंतर पूनमताईंनी मला हा ड्रेस आणलेला आहे. तर हा आहे कोऑर्ड सेट. तर हा असा वरती व्हाईट कलरचा टॉप आहे, कॉलर वगैरे आहे आणि छान अशी ब्लू कलरची फ्लावर प्रिंट आहे त्याच्यावरती, खूपच छान आहे. समरमध्ये आता वापरण्यासाठी एकदम आयडियल आहे. आणि त्याच्यावरती आहे ही पॅन्ट मॅचिंगची, ही सुद्धा कॉटनची आहे, खूप छान आहे. पॅन्टलून्सचं लेबल आहे ह्याच्यावरती. सो कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही सेम पॅन्टलून्समध्ये चेक करू शकता. आणि त्याच्यात <laughs> मी दाखवून दाखवूनच दमले सगळं साहित्य, पण last but not the least हा एक ड्रेस आईंनी माझ्यासाठी आणलेला आहे. तर हा जो ड्रेस आहे तो ए लाईन कट असं काहीतरी म्हणतात ह्याला, मला पण एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण ह्याला खूप जास्त घेर आहे असा, तुम्ही बघू शकता. जेव्हा मी आता हा वेअर वगैरे करेन तर त्यावेळेस तुम्ही बघालच, खूपच सुंदर आहे. ह्याचा घेर म्हणजे खूप जास्त मोठा आहे. मला ऍक्च्युली कॅमेरा दाखवता पण येत नाहीये. हा असा बेल्ट आहे आणि नेक वगैरे सगळं सिम्पल आहे, फुल हँड्स आहेत. तर कधी जेव्हा केव्हा मी आता वेअर करेन तर त्यावेळेस तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेनच लुक माझा. पण येस, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्यातून सुद्धा माझं काही ना काही दाखवायचं राहिलंच असेल असं मला वाटतंय. बट मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या. I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील. तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि आजचा video जर बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.